सीना माढा योजनेच्या संदर्भात तालुक्याचे तरुण नेते रणजित बबनराव शिंदे यांनी ही योजना चालवण्यासाठी कारखान्याच्या माध्यमातून गेले वीस वर्षे सातत्याने प्रयत्न करतात. कारखाना ह्यामध्ये काम करतो हे लोकांना माहीत नव्हतं, लोकांना वाटत होतं सरकारच काम करते. निश्चितपणे काही भाग शासनाच्या माध्यमातून विजाचा वीज बिलाचा भरला जातो, परंतु जे शेतकऱ्यांना पाणीपट्टीच्या माध्यमातून भरायचं आहे ते काम कारखाना आतापर्यंत गोळा करत होता. गेल्या दोन वर्षामध्ये कारखान्याने एक रुपयाही शेतकऱ्याच्या खात्यातून वसूल केली नाही. आणि मग शेतकऱ्यांची योजना, शेतकऱ्यासाठी चाललेली योजना ही बंद न नाही पडली पाहिजे हे नेतृत्व आदरणीय दादांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी अमेरिकेतून चालवलं, भले काही तुम्ही वसूल नसला केला तरी तुम्ही एम एस सी बीचं पैसे देण्याच्या संदर्भात तुम्ही त्यांना चेक द्या. वीस लाख रुपयाचा चेक दिला आणि ही योजना सुरू करण्याचं काम सुरू झालं. आता पाईपलाईन जुनी झाली, पाईपलाईन सारखी फुटते, त्याचं वेल्डरसुद्धा कुठं या भागात मिळत नाही. मग कारखान्यानं टीम लावून ते वेल्डिंगची कामं गेल्या दोन तीन दिवसामध्ये पूर्ण केलेली आहेत. अनेक मोटरी जुन्या झालेल्या आहेत, जवळजवळ अकरा पंप आहेत आणि अकरा पंप वीस वर्षाचे जुने झाल्यामुळे त्याची कपॅसिटी कमी झाली. आणि मग पाईपलाईन बदलण्याचा कार्यक्रम असेल, मोटरी बदलण्याचा कार्यक्रम असेल, हे अत्यंत खर्चिक आहे आणि ह्या सगळ्या कामासाठी <clears throat> साठ ते सत्तर कोटीचा निधी लागणार आहे आणि त्याची तरतूद तसा प्रस्ताव आपण राज्य सरकारकडे आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊंच्या माध्यमातून पाठवलेला आहे. मला खात्री आहे याही कामासाठी या ठिकाणी पुढ भविष्यामध्ये त्या ठिकाणी निधी मिळणार आणि तीनशे पन्नास कोटी रुपयाचा नवीन सुप्रमा की जी वंचित गाव आहे ती पाण्याची, त्या भागातील शेतकऱ्यालासुद्धा या भागाच्या पाण्याच्या तीनशे कोटीच्या माध्यमातून न्याय मिळणार आहे. अनेकांचे भूसंपादनाचे पैसे अजून रखडलेले आहेत, त्यासुद्धा जवळजवळ शंभर ते सव्वाशे कोटी रुपये शेतकऱ्याला देणं आहे. भविष्यात ते सुद्धा शेतकऱ्याला पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत. खरं राहिला महत्त्वाचा प्रश्न दुसरा, ज्याची कुवत नसताना सीना माढा योजनेचं कुठल्याही प्रकारचं यांचं योगदान नाही, केवळ दिखावा करण्याचं काम निश्चितपणे हे मंडळी करतात. बटन दा पाणी सोडलेलं त्याचा फोटो काढणे आणि व्हिडीओ काढणे आणि व्हायरल करणं हे सगळं लोकांच्या लक्षात आहे. जर कारखान्याने लक्ष नसतं घातला तर आपली योजना चालली नसती. म्हणून शेतकऱ्याच्या हितासाठी कारखाना त्या ठिकाणी सातत्याने योजना चालवण्यासाठी गेले वीस वर्ष प्रयत्न करतोय. त्याबद्दल मी आमदार बबनदांना दादांना सुद्धा मनापासून धन्यवाद देणार आहे. राहिला दुसरा मग प्रश्न की मोडनिंब परिसरामध्ये साधारण लोक पंढरपूर असेल, बार्शी असेल या ठिकाणी जायला एस टी महामंडळाच्या माध्यमातून पूर्वी सगळ्या बार्शीच्या गाड्या यायच्या, पंढरपूरच्या गाड्या यायच्या, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये ह्या गाड्या जवळजवळ बंदच झालेल्या असं दिसतंय. आमच्या लक्षात आले भविष्यामध्ये ह्या सगळ्या गाड्या मोडलिंब बसस्थानकामध्ये आणण्याच्या संदर्भात आम्ही सगळी मंडळी नेते मंडळींच्या पाठीमागं लावू. वेळ पडल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, परंतु ह्या सगळ्या गाड्या मोडलिंबच्या बसस्थानकामध्ये आल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वाससुद्धा मी जनतेला या ठिकाणी देणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून माझी पत्नी वंदना शिवाजी कांबळे आणि मोडलिंब गटाच्या उमेदवार मंदाकिनी चांगदेव वरवडे तसेच लवळ पंचायत समिती गणाच्या उमेदवार सोनाली दिगंबर माळी ह्या तिन्ही महिला उमेदवारांना भारतीय जनता पार्टीने कमळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मतानं विजयी करावं अशा पद्धतीची विनंती मी सर्व जनता जनार्दनांना करतो. ही जिल्हा परिषदची निवडणूक आहे आणि या निमित्तानं आपण जनतेसमोर जिल्हा परिषदची काही कामं असतात, कारण मला ह्या जिल्हा परिषदेचा अतिशय दांडगा अनुभव आहे. मग त्या ठिकाणी समाज कल्याण खात्याचा कारभार असेल, ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या शाळा कशा पद्धतीने सक्षम करता येतील, आरोग्याच्या सुविधा आपल्याला कशा पद्धतीनं जनतेला देतील, महिलांचे प्रश्न कशा पद्धतीनं आपल्याला सोडवता येतील, महिला बालकल्याण खातं असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सोय जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वाड्या वस्त्यावरती करण्याचं काम निश्चितपणे या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केलं जातं. छोटे मोठे रस्ते असतील, ही अनेक ह्या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेची निवडणूक केली जाते. मी आपल्याला जनतेला ग्वाही देतो की पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, भविष्यामध्ये ही सगळी यंत्रणा जसं शासन आपल्या दारी तशी जिल्हा परिषद आपल्या दारी आणण्याचं काम निश्चितपणे आम्ही भविष्यामध्ये करू आणि जनतेला अतिशय तातडीनं ह्या सगळ्या सुखसुविधा देण्याचं काम जी जबाबदारी आम्ही घेतली ती निश्चितपणे पार पाडून जिल्हा परिषद आप जनतेच्या दारामध्ये नेण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करणार.
धन्यवाद नाना. तर हे होते आपल्यासोबत सोलापूर जिल्हा परिषदेचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजीराजे कांबळे. तर त्यांनी आपल्याला असं सांगितलं की ही निवडणूक केवळ आम्ही मोडनिंब जिल्हा परिषद गटाच्या विकासासाठी आणि शेतकऱ्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठीच लढवत आहोत, या निव निवडणुकीला सामोरे जात आहोत. आणि भविष्यात अ, शेतकरी असेल, विद्यार्थी असतील, सर्वसामान्य जनता असेल, गोरगरीब जनता असेल, या सर्व जनतेला जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायत समिती असेल, अ, याच्या माध्यमातून अ, जिल्हा परिषद आपल्या दारी आणि पंचायत समिती आपल्या दारी अ, हा उपक्रम राबवून सर्वसामान्याचं हितच यातून जोपासण्याचा प्रयत्न केला जाईल. V B P न्यूजसाठी विजयकुमार परबत, मोडनिंब.